उद्धव ठाकरेंची डोकेदुखी वाढणार. आताची सर्वात मोठी बातमी, दोन भाऊसाहेब आणि एकच तिकीट, एक जागा. उद्धव ठाकरेंची डोकेदुखी अखेर वाढणार. शिर्डी लोकसभेची जागा लढवण्यासाठी शिवसेना ठाकरे गटात स्पर्धा सुरू झाली आहे. परिणामी पक्षात दोन गट पडलेत. भाऊसाहेब वाकचौरे यांच्या पक्षप्रवेशानंतर बबनराव घोलप नाराज झाले होते. त्यातच आता माजी आमदार भाऊसाहेब कांबळेंसह शिर्डी लोकसभा मतदारसंघातून तयारी करतायत. साईबाबांच्या शिर्डीत शिवसेना ठाकरे गटातील नेत्यांमध्ये सबुरी नसल्याचं पाहायला मिळत आहे. 2 महिन्यांपूर्वी शिवसेना ठाकरे गटात माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांची घरवापसी झाली. मात्र यामुळे बबनराव घोलपांची जाहीर नाराजी पाहायला मिळाली. शिर्डीचे खासदार सदाशिव लोखंडे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना साथ दिली. त्यामुळे उमेदवारीच्या आशेने भाऊसाहेबांनी वाकचौरेंनी पुन्हा शिवबंधन बांधलं. 2009मध्ये भाऊसाहेब वाकचौरेंनी रामदास आठवले यांचा पराभव केला होता. 2014मध्ये वाकचौरेंनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, पण सदाशिव लोखंडेंनी त्यांचा पराभव केला होता. पक्षाशी केलेल्या गद्दारीमुळे शिवसैनिकांचा वाकचौरेंना विरोध होता. मात्र सदाशिव लोखंडेंनी साथ सोडल्यामुळे वाकचौरेंनी घर वापसी झाली. तर दुसरीकडे बबनराव घोलप यांनी केलेल्या नियुक्त्या बरखास्त करून रावसाहेब खेवरे यांना जिल्हा प्रमुख करण्यात आलं. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे दोनदा आमदार राहिलेले आणि 2019मध्ये आघाडीतून लोकसभा निवडणूक लढवणारे भाऊसाहेब कांबळे यांनी शिवसेना ठाकरे गटाकडून लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. एकीकडे शिर्डी लोकसभा मतदारसंघात ठाकरे गट दावा करत असताना काँग्रेसमधूनही जागा लढवण्यासाठी दबाव वाढत चाललाय. बाळासाहेब थोरात अजूनही त्यांची भूमिका स्पष्ट केली नसली तरी काँग्रेसच्या नेत्यांनी अनेकांनी लोकसभेची तयारी सुरू केली आहे. परिणामी शिर्डी लोकसभा मतदारसंघातच महाविकास आघाडीत चांगला तिढा निर्माण होण्याची शक्यता दिसते आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. उद्धव ठाकरे या गोष्टीला कसं सांभाळणार याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. तुमचा सपोर्ट उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.